मित्रांनो, मी एक नवीन तुम्हाला उपाय घेऊन आले आहे. भोजनातील हानिकारक संयोग काय काय असते, आपण कुठल्या वस्तूमध्ये काय ठेवतो आणि किती टाईम ठेवतो, किती दिवस ठेवतो आणि त्याच्यातील जर पदार्थ खाल्ले तर आपल्याला काय प्रॉब्लेम होणार ते नक्कीच जाणून घ्या मित्रांनो. तर प्रथम या व्हिडिओला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका आणि लाईक कराल तर अजिबात विसरू नका मित्रांनो. तरच तुम्हाला पुढचे व्हिडिओ तुम्हाला काय कशासोबत काय खावं, कशासोबत काय नाही, कशा कुठल्या भांड्यामध्ये किती वेळ ठेवावं किंवा ते ठेवलं किती वेळा तर ते खायचं की न खायचं, त्याच्यामुळं हे सगळं दिलेलं आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ही तुम्हाला समोरला दिसतात ना ही भांडी आहेत तर तांबे आणि पितळ. तांबे आणि पितळच्या भांड्यामध्ये किंवा काशाची भांडी असतात. काशाची म्हणजे जे पण दुसऱ्या धातूची भांडी असतात, त्या भांड्यामध्ये काही वस्तू काही वस्तू जर ठेवले, उदाहरणार्थ तूप, तेल, दही, ताक, लोणी, रसदार भाज्या किंवा विषाक्त ह्या सगळ्या जर हे सगळे वस्तू ठेवले आणि काही काळानंतर जर आपण म्हणजे जरी हे दहा तास ठेवले तर त्यांना दहा तासानंतर जर बघायला गेलं तर विषाक्त होतात. कसे होतात? विषाक्त. रसदार पदार्थ जर ठेवले तर विषाक्त होतात. तेल जरी ठेवला दोन दिवसांनी बघायला गेलं तरी त्याच्यामध्ये आतमध्ये ना हे पकडतो, काय हिरवं हिरवं येतो आणि ते काय होतं विषासारखं बा विष बाधा होते त्याच्यामध्ये, विषासारखं होतं. तूप जरी ठेवलं तरी बघा साईड साईडला हिरवंगार होतो, माहिती आहे ते पातेलं येतं. समजा आता तुम्ही पितळ्याच्या भांड्यामध्ये जर ठेवलं तर पितळ्याच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते काही दिवसानंतर ते हिरवं हिरवं दिसणार, मग तेवढं काय होतं ते खराब होतो. कारण हे जरी भांडी तुम्हाला तांब्याची आणि पितळ्याची जरी वाटली तरी त्यांना पण काहीतरी ठेवण्यात लिमिट असते, ते किती तात्पुरतं ठेवावं आणि म्हणजे एक दोन तासाकरता ठीक आहे, त्याच्यानंतर जास्त वेळ ठेवला तर ते विषाक्त बनतं. आणि अशा भांड्यातच बरा बराच वेळ ठेवलेले पदार्थ पण खाऊ नये. आणि काय जर तुम्हाला लक्षात द्या, खाऊ नयेत आणि ॲल्युमिनियमचे किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यात पातळ पदार्थ ठेवल्याने, उकळल्याने किंवा खाल्ल्याने अनेक प्रकारचे रोग होतात. म्हणजे ॲल्युमिनियमचा म्हणजे जर्मनचा भांडा त्याला म्हणतो किंवा प्लॅस्टिकचा भांडा ठेवतो, त्याच्यामध्ये काही पदार्थ ठेवले आणि ते उकळले आणि ते जर आपण खाल्ले तरी त्याच्यापासून अनेक रोग उत्पन्न होतात. मग कुठल्या वस्तूसोबत काय ठेवावं, कुठल्या भांड्यामध्ये किती वेळ ठेवावं, किती वेळ ठेवू नये ते तुम्ही जाणून घ्या. आणि नक्कीच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. कारण का आपल्या परत एकदा मी सांगते, तांबे, पितळ किंवा कांशाच्या भांड्यात ठेवलेल्या वस्तू, उदाहरणार्थ तूप, तेल, दही, ताक, लोणी, रसदार भाज्या इत्यादी विषाक्त होतात. आणि अशा भांड्यात बराच वेळ ठेवलेले पदार्थ पण खाऊ नये. पदार्थ जरी कुठले पण ठेवले आपण तरी ते खाऊ नये. का ॲल्युमिनियम म्हणजे जर्मन आणि प्लॅस्टिक ह्या भांड्यामध्ये पातळ प्रका पदार्थ ठेवले, पातळ म्हणजे रसदार, जास्त वेळ ठेवलं आणि ते उकळलं, ते जर आपण गरम करायला गेले आणि ते जर खाल्ले तर अनेक प्रकारचे रोग उत्पन्न होतात. मग असे कुठले कुठले रोग उत्पन्न होतील तर टी बी, टी बीसारखा मोठा प्रकार येतो. टी बी, ॲस ॲसिडिटी तर असणारच, ते तर ॲसिडिटी सगळ्यामार्फत येतो आणि टी बी पण येतात आणि मोठे मोठे रोग येतात. मग कॅन्सर पण होतो बघा. असं म्हणजे काही क प्लॅस्टिकमधून जर आपण ते पदार्थ ठेवले बराच वेळ आणि ते गरम केलो करून खाल्ले तर त्याच्यापासून कॅन्सर पण निर्माण होते. आणि कॅन्सर माहिती आहे प्रथम का असतं, कॅन्सरची घटना तीन प्रथम काय असते तर ॲसिडिटी, ॲसिडिटीमुळे असे वाढत जातात ते प्रकार, अल्सर वगैरे असे रोग मोठमोठे निर्माण होतात, म्हणजे होऊ शकतात, प्रत्यक्षात होतात होतात पण प्रत्यक्षात, पण आपण काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो. लक्षात ठेवा कशाबद्दल काय खाऊ नये, मी दोन वेळा सांगितलं एकाच व्हिडिओमध्ये, तर नक्कीच त्याचं पालन करा. आपण नंतर मोठ पोटाचे सगळे अवयवांचे काय काय रोग आहेत, कशामुळे होतात ते पण आपण घेऊन येऊ. पण प्रथम या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या व्हिडिओला आपण वाट बघूया पुढच्या व्हिडिओची. बेल आयकन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.